ठिकाणी होटगी तलाव भरून वाहा लागलाय, रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. मोठे वाहने पर्यायी मार्गाने जायचा प्रयत्न करा. म्हणजे मोटरसायकल वगैरे आत आलं ना लहान मुलांना त्रास होईल, कोणी इकडे यायचा प्रयत्न करू नका.
तर आता पूर्ण रस्ता बंद आहे.
पर् हा, आता पूर्ण रस्ता बंद केलेला आहे, पर्यायी मार्गाने जावा तुम्ही.
केव्हापर्यंत चालू होते आता बोलू शकतो?
आता पाणी कमी झाल्यावर आम्ही सुरू करणार वाहतूक.
आता हे पूर्ण पब्लिक आता थांबलेले आहे, म्हणजे आता लई जणांचे प्रॉब्लेम पण आहे जायला यायला. कुठनं दुसरा रस्ता कुठनं आहे सर?
होटगी मार्ग यत्नाळ मार्गे जायला कुंभारी, हा त्या साईडने जाऊ शकतो जाऊ शकतो.
त्या साईडनं त्या साईडनं तर सगळ्यांना त्या साईडनं जायची अपेक्षा आहे.
हा हा तिकडनं जावा, पर्यायी मार्ग. हे पाणी भरपूर वाढायला लागलंय, कमी झाल्यावर आम्ही वाहतूक सुरळीत करतो.
तर आता रस्ता पूर्ण बंद झालेला आहे. साहेब सांगितले की आता पूर्ण रस्ता बंद आहे, आता कमी झाल्यानंतर पूर्ण रस्ता चालू करणार आहेत साहेब. साहेब, आता पब्लिकला काय सांगणार, म्हणजे आता रस्ता पूर्णच बंद आहे?
हा, पूर्णच बंद आहे आता वाहतुकीसाठी. पूर्ण मोटरसायकल आणि जीप, मोठे वाहत वाहन सगळेच बंद केलेले आता. पर्याय मार्गाने जावा.
तर कोणी पण इकडे येऊ नका, क्योंकि इकडं सोलापूर जाणारा रस्ता पूर्ण बंद आहे. तर दुसऱ्या मार्गाने जाऊ शकता आपण.